शाळेचे पर्यवेक्षक सुरावार सर, ज्येष्ठ शिक्षक श्री चौधरी सर, झाडे सर, माझे संपूर्ण सहकारी वर्ग आणि माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनो, वर्ग 10वा आज छान दिसता तुम्ही आणि त्याच्यामुळे मी आज बिलकुल तुमच्यावर रागावणार नाही, कारण बिलकुल पाहुण्यासारखं वाटत आहात. दुःख याचं आहे की आता तुमचा निरोप समारंभ, आम्ही तुम्हाला निरोप देतो आहोत. वर्ग नवव्यानं जरी अरेंज केला असेल तरी खऱ्या अर्थानं ही विश्वशांती शाळा तुम्हाला निरोप देत आहे. रम्य ते बालपण, रम्य ते आठवणी आणि रम्य ती माझी शाळा. काही दिवसानंतर अगदीच पोरके होऊन जाणार. या मैदानावर उभे असलेले एवढे झाडं, ही माती, हे बिल्डिंग, हे सर सगळे कसे दुरून पाहावं लागणार. आज ज्या हक्कानं तुम्ही म्हणत आहे माझी शाळा, कदाचित पुढे पुढच्या वर्षी येणार, या शाळेमध्ये राहणार नाही, कोणातरी दुसऱ्या शाळेमध्ये जाणार आणि मग ही शाळा माझी होती असा भूतकाळ तयार होईल. आठवणी प्रत्येकाच्याच असतात, त्या कडू असतात, गोड असतात सर्वांच्या, ते न विसरण्यासाठी ते दिवस असतात. तुम्हाला माहिती आहे, आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो, त्यानंतर इथं आलात, पुन्हा दुसऱ्या कॉलेजमध्ये जाल, पण काय कोणास ठाऊक, वर्ग 10वा म्हटलं की ती आठवण भलतीच गोड असते. माझ्याकडे बरेचसे विद्यार्थी येतात तुमच्या भेंडाळ्याचे, सर आम्ही 2000 मध्ये होतो, 2001 मध्ये होतो, आम्हा सर्व ग्रुप लोकांना, आमचे ते जुने मित्र, आम्हाला एक कार्यक्रम घ्यायचा आहे सर. हे असं कॉलेजवाले नाही म्हणत, हे हायस्कूलवालेच म्हणते. आणि मी पण त्यापासून काही फरक नाही आहे. मीही ज्या शाळेमध्ये शिकलो 10 वर्ग, तिथेही एक कार्यक्रम झाला. पुन्हा एकत्र 20 वर्षानंतर, 25 वर्षानंतर आम्ही तिथं जमा झालो. एक जुन्या आठवणी फक्त ताज्या केल्या. बऱ्याच जणांना काही शल्य असेल, काही लोकांच्या गोड आठवणीही असतील. हे बघा, 10 वर्गाची परीक्षा येऊन ठेपलेली आहे. ती परीक्षा कशी होणार, काय होणार याची कल्पना तुम्हा सर्वांना आहे. सर्वांना, सर्व शिक्षकांनी त्याची कल्पना दिली आहे. मी एक मुख्याध्यापक म्हणून तुम्हाला सांगतो आहे की तुम्हाला किती पर्सेंट भेटणार याची चिंता मला नाही. एक यशस्वी तर तुम्ही सर्वच जण होणार, पास होणार आणि व्हायलाच पाहिजे. परंतु प्रश्न असा आहे की या शाळेतून तुम्ही काय घेऊन गेलात? ज्ञानाचे झरे ते तर सर्वत्र भेटतात, पण मी म्हणेन की माझ्या विश्वशांतीचा विद्यार्थी, त्याची एक विशिष्ट परिभाषा आहे. पर्सेंटेज जास्त मिळवण्यापेक्षा कितीतरी पर्सेंट तुम्ही मिळवलात, आनंदच आहे, जास्तीत जास्त पर्सेंट मिळवलात तर. परंतु कमी पर्सेंट भेटवलात म्हणून दुःख नाही आहे. माझी एवढीच इच्छा आहे की या विश्वशांतीच्या दरबारातून जेव्हा बाहेर निघाल ते एक माणूस म्हणून निघाल.
आणि माणूस कशाला म्हणतात हे चांगलं ठाऊक आहे तुम्हाला. ज्याच्यामध्ये माणुसकी ओतप्रोत भरलेली असते त्याला माणूस म्हणतो आपण. एकदा का माणुसकी नावाचा शब्द वजा केला का तो अमानुष ठरतो. समोरच्या काळामध्ये तुम्ही जेव्हा समाजामध्ये वावराल, कॉलेजमध्ये वावराल, तेव्हा माणूसपण जागं ठेवा. अभिमान वाटेल मला का हा माझ्या विश्वशांतीचा विद्यार्थी आहे. एखाद्या प्रकरणामध्ये तुम्ही गुंतलात, एखादा चोरीचा आरोप झाला किंवा चोर म्हणून तुम्हाला गणल्या गेलं, तर तुमच्या कितीही पर्सेंट मिळवलेला अर्थ राहणार नाही. अरे तुम्ही पास व्हाल रे, तर तुम्हाला शिकवणारे हे सर्वच शिक्षक नापास होणार, जर तुम्हाला आम्ही माणूस म्हणून जर समोर टाकलं नाही तर. दोन हात, दोन पाय आणि एक मेंदू ज्याच्यामध्ये असतो त्याला माणूस म्हणतात. त्याला विचार करण्याची शक्ती असते. चांगलं काय, वाईट काय, या सर्वच तुम्हाला माहित आहे. या झाडा झुडपाच्या पसाऱ्यामध्ये जेव्हा आम्ही स्वतःला उभं करतो तेव्हा स्वतःचं अस्तित्व जागृत करत असतो. आणि त्याच्यामुळं माणुसकी नावाची गोष्ट आयुष्यात कधीही विसरू नका. ज्याच्या हृदयामध्ये अखंड प्रेमाचे झरे वाहतात असा तो माणूस असतो. आणि त्याच्यामुळं समाजामध्ये वावरताना या विश्वशांतीच्या दरबारातून, या ग्राउंडमधून, मैदानातून बाहेर निघताना एकच संकल्प ठेवा की मला एक उत्तम नागरिक, उत्तम माणूस म्हणून बनायचं आहे. ती व्याख्या मनामध्ये लक्ष ठेवा. ही विश्वशांती आहे, शांतीचा संदेश देणारी. नुसतं ज्ञानाचे झरे ठेवत नाही आहोत आपण, सर्वच गोष्टी सांभाळत आहोत. एक अभ्यासक्रम हा एक फक्त विषय झाला, संपूर्ण अभ्यासक्रम. त्याच्यानंतर बाकीचेही विषय आहेत, ते तुमच्या डोक्यामध्ये टाकण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आयुष्यभर आपल्या आईबाबाची सेवा किंवा आईबाबाला जपलात तर मी समजेन की माझी ही विश्वशांती आहे. मुलगी घरी जन्माला आली म्हणून आनंदोत्सव साजरा जर कराल, ती म्हणेन की ही माझी विश्वशांती आहे. एखादा झाड तोडल्या जात असेल तर त्या झाड तोडण्यावाल्या माणसाला झाड तोडताना थांबवाल, झाडे जगू द्याल, तर म्हणेन की मी माझी विश्वशांती जागृत झाली आहे. कुठलाही इलिटरेट म्हणा, ज्याला आपण निरक्षर म्हणतो, अशा निरक्षर माणसाला दोन तरी साक्षरतेचे धडे देण्याचा प्रयत्न जर केला तर मी म्हणेन की माझी विश्वशांती जागृत झाली. हिंदू असो, मुसलमान असो, ह्या जातीचा असो, त्या जातीचा असो, हे सर्व गोष्ट नष्ट करून केवळ भारतीय आणि केवळ माणूस म्हणून जर तुम्ही जागृत केलात तर मी म्हणेन की माझी विश्वशांती जागृत झाली.
आयुष्य खूप मोठं असतं. 10वीची परीक्षा आहे. आता चौधरी सर बोलले, फार लहान परीक्षा आहे. खरी परीक्षा तर आता इथून सुरू होणार, ती म्हणजे जीवनाची परीक्षा. जीवन जगायचं कसं? मोठे व्हाल, 3-4 वर्षानंतर सगळ्याच गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये हळूहळू यायला लागतील. मला माहीत आहे, तुमच्या तोंडामध्ये आता फक्त 28 दात आहेत. पुस्तकात वाचलो की माणसाच्या तोंडामध्ये 32 दात असतात, पण चार अजून यायचे आहेत तुमचे. त्याला अक्कल दाढ म्हणतो. म्हणजे आता सध्या बेअकली आहे असं नाही म्हणायचं मला, पण जेव्हा अक्कल दाढ येते तेव्हा माणूस सृजनशील बनतो, कळतं चांगलं काय, वाईट काय. हे सगळी उन्हाळगिरी जी आता दिसतंय ना, हे आपोआप बंद होते, सर्वांचीच बंद होते. एकदा जबाबदारी वाढली का everything is possible. असो, उगाच मी जास्त वेळ घेत नाही, मला मीटिंगला जायचं आहे आणि म्हणूनच मी लवकर आटोपतं घेतो या ठिकाणी. तुम्हा सर्व 10वीच्या विद्यार्थ्यांना परत एकदा परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वजण चांगल्या गुणानं पास व्हा असा आशीर्वाद देतो आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.